आचार्य बाळकृष्ण जांभेकर यांनी 6 जानेवारी 1832 रोजी दर्पण हे पहिले मराठी वृत्तपत्र सुरू केले. 6 जानेवारी हा दिवस महाराष्ट्रात मराठी पत्रकार दिवस म्हणून साजरा केला जातो. पत्रकार दिनाचे औचित्य साधून अकोले तालुका पत्रकार संघ व अकोले तालुक्यातील सर्व पत्रकार यांच्या वतीने रविवार दिनांक 5 जानेवारी रोजी सायंकाळी 4 वाजता पंचायत समिती सभागृह येथे समाज माध्यमांच्या अभ्यासक मुक्त पत्रकार मुक्ता चैतन्य यांचे आजच्या काळातील डिजिटल आव्हाने या विषयावर व्याख्यान आयोजित करण्यात आले आहे. या व्याख्यानप्रसंगी तालुक्याचे आमदार डॉक्टर किरण लहामटे हे उपस्थित राहणार आहेत. तर या कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान पत्रकार अमोल वैद्य हे भूषविणार आहेत. तर या कार्यक्रमासाठी सर्व नागरिकांनी उपस्थित राहावे असे आवाहन अकोले तालुक्यातील सर्व पत्रकारांनी केले आहे. आज दिनांकसाठी अकोल्याहून श्रीनिवास रेणुकदास.
6 जानेवारी 1832 या दिवशी मराठीतलं दर्पण नावाचं पहिलं वृत्तपत्र आचार्य बाळशास्त्री जांभेकरांनी सुरू केलं आणि नंतर पुढच्या काळामध्ये मराठी वृत्तपत्रसृष्टीमध्ये 6 जानेवारी हा दिवस पत्रकार दिन म्हणून साजरा केला जातो. अकोल्यामध्ये 6 जानेवारीच्या पूर्वसंध्येला 5 जानेवारीला 4 वाजता, दुपारी 4 वाजता एक विशेष व्याख्यान अकोले तालुका पत्रकार संघाच्या वतीनं अकोल्यातील विविध पत्रकार संघटनांच्या वतीनं ठेवण्यात आलेला आहे. व्याख्यानाचा विषय आहे आजच्या काळातील डिजिटल माध्यम. आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की हा जमाना जो आहे तो डिजिटल जमाना आहे. म्हणजे आपले ऑनलाईन व्यवहार असतात किंवा समाज माध्यमं आपण वापरत असतो किंवा UPI payment करत असतो, डिजिटल अरेस्ट सारख्या गोष्टी आहेत, मुलांचा स्क्रीन टाईम आहे. हे सगळं जे काय आहे या काळातील डिजिटल आव्हानं कोणती आहेत या विषयाच्या संबंधानं शिक्षण क्षेत्रातील समाज माध्यमांच्या अभ्यासक मुक्ता चैतन्य ह्या मांडणी करणार आहे. मुक्ता चैतन्य या समाज माध्यमांच्या जशा अभ्यासक आहेत तशा त्या सायबर क्राईमच्या बाबतीतल्या ज्या काही वेगवेगळ्या गोष्टी आहेत त्यांचाही त्यांचा अभ्यास आहे. सायबर मैत्र नावाची संस्था त्यांनी सुरू केलेली आहे. डिजिटल वेलबिंग ट्रेनर त्या आहेत. विविध वर्तमानपत्रातून त्या लिहित असतात सातत्याने या गोष्टीवर. स्क्रीन टाईम या विषयावर त्यांनी पुस्तक लिहिलेलं आहे आणि सकाळ वृत्तपत्राच्या सप्तरंग पुरवणीमध्ये सायबर पेरेंटिंग या विषयावर मुक्ता चैतन्य सातत्यानं लेखन करत आलेले आहेत. समाज माध्यमांच्या वेगवेगळ्या बाजूंचा अभ्यास जसं त्या करतात, तसंच मराठीतला पहिला सायबर पॉडकास्ट जो आहे स्क्रीन टाइम विथ मुक्ता, हा त्यांनी सुरू केलेला आहे. युनिव्हर्सिटी कॉलेज ऑफ लंडनच्या वतीनं जगप्रसिद्ध जे मानवशास्त्रज्ञ आहेत डॅनियल मिलर यांनी why we post he social मीडियाशी संबंधित जो काही अभ्यासक्रम सुरू केला आहे तो अभ्यासक्रम मुक्ता चैतन्य यांनी पूर्ण केलेला आहे. महिला आयोगाच्या ज्या सायबर समिती आहे त्याच्यात त्यांनी सदस्य म्हणून काम केलेलं आहे आणि डिजिटल माध्यमांचा अभ्यासक्रम तयार करण्याचाही त्यांना अनुभव आहे. याशिवाय अरुण साधू फेलोशिप त्यांना गेमिंग अँड पॉर्न साईट्स याचा वापर आणि परिणाम, खास करून 18 वर्षापर्यंत, 8 ते 18 वर्षाची जी विद्यार्थी आहे त्यांच्यावर हे गेमिंग आणि पॉर्न साईट्सचा काय परिणाम होतो या संबंधानं त्या अभ्यास करून पुस्तक त्यांनी लिहिलेलं आहे. डॉक्टर किरण लहामटे अकोल्याचे आमदार हे प्रमुख अतिथी म्हणून उपस्थित असणार आहेत. हा अकोलेकरांनी अत्यंत महत्वाच्या विषयावरचा व्याख्यानाचा कार्यक्रम आहे, त्याला आवर्जून उपस्थित राहावं. अकोले तालुका पत्रकार संघ आणि सर्व पत्रकार संघटना ज्या आहेत त्यांच्या वतीनं हे आवाहन आम्ही करत आहोत. कार्यक्रमात भाषणानंतर प्रश्नोत्तरही होतील. आपल्या मनामध्ये डिजिटल काळातल्या आव्हानांना धरून अनेक प्रश्न असू शकतील. त्या प्रश्नांचं, त्या शंकांचं समाधान मुक्ता चैतन्य करतील. आपल्या सर्वांना आग्रह आहे, अकोले पंचायत समितीच्या हॉलमध्ये रविवारी दुपारी 4 वाजता व्याख्यान ठेवलेलं आहे. आपण सगळ्यांनी उपस्थित राहा.